श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारचे व्रत करत असतो. तसेच लक्ष्मी प्रसन्न व्हावी, लक्ष्मी सदैव आपल्या घरात नांदावी यासाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. पैशाची कमतरता, उणीव ज्यांना भासत असते ते नेहमी काही ना काही प्रयत्न करत असतात. तर त्यातीलच एक प्रयत्न, एक उपाय मी सांगणार आहे, तो नक्की तुम्ही करावा. तुळशीला किती महत्त्व आहे हे ते सर्वांनाच माहीत आहे. दररोज तुळशीच्या झाडाला जल अर्पित करून पूजा केल्याने, तुळशीसमोर दिवा लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, घरात सुख समृद्धी नांदते, आर्थिक स्थिती चांगली होते. तुळस आरोग्यासाठी तर उत्तम आहेच, तसेच तुळशीमुळे घरात भरभराटी येते हे जर आपल्याला माहीत नसेल तर जाणून घ्या. सोपा उपाय ज्यामुळे नोकरीत या व्यवसायात आपल्याला नक्कीच यश मिळेल. सकाळी स्वतः आंघोळ केल्यानंतर तुळशीला पाणी घातल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात, समस्या सुटतात, भौतिक सुखाची प्राप्ती होते. नोकरी आणि व्यवसायामध्ये काही अडचणी असल्यास ते दूर होतात. दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावा. दिवा लावून तुळशीला प्रदक्षिणा घालावी. दररोज शक्य नसल्यास किमान एकादशीला हे नियमान करावे. याने कुटुंबातील प्रेम टिकून राहते व लक्ष्मी प्रसन्न होते. तुळस किती पवित्र आहे हे आपल्याला माहीतच असेल. याने जल, अन्न, स्थळ सर्व शुद्ध होतात. म्हणूनच विष्णूंना नैवेद्य दाखवताना तुळशीचे पान ठेवावे लागते. खूप प्रयत्न करून देखील व्यवसायात किंवा नोकरीत मनाप्रमाणे यश मिळत नसेल तर आपल्याला गुरुवारी एक उपाय करायचा आहे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, याने तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळते. हा उपाय दर गुरुवारी करायचा आहे. या दिवशी आपल्याला श्याम तुळस अर्थात काळ्या तुळशीच्या जवळ असलेली गवत घेऊन पिवळ्या रंगाच्या कापड्यात बांधायचे आहे आणि हे आपल्या तिजोरी, लॉकर, व्यवसायातील गल्ला किंवा किमती दागिने वस्तू ठेवत असलेल्या जागेवर ठेवायचे आहे. याने निश्चितच प्रगती होईल. आपल्याला संतांकडून सुख मिळत नसेल किंवा आपल्या सांगण्यात नसेल तर दर रविवारी तुळस तोडू नये. इतर दिवशी तुळशीचे 3 पाने तोडून संतांना खाऊ घातल्यास संतान आपल्या सांगण्यात राहील. तसेच तुळशी पूजन करताना आपल्या सवाष्ण दिसल्यास तिला लक्ष्मी स्वरूप मानून तुळशीचे वाहिलेले कुंकू लावावे आणि तेच कुंकू आपल्या संतानाला देखील लावावे. याने त्याची वागणूक चांगली होईल, वाईट संगत असल्यास दूर होईल. तसेच तुळशीला सकाळी तुपाचा दिवा लावून कच्चं दूध व त्यामध्ये हळद टाकून तुळशीच्या मुळाशी अर्पण करावे. तुळशीचं झाड पूर्व दिशेकडे असावे. असं करणं शक्य नसल्यास उपाय करण्याच्या 2 दिवसापूर्वी तरी झाडाची दिशा परावर्तित करून घ्यावी. असे केल्याने आपल्या घरामध्ये संपत्ती नांदू लागेल व लक्ष्मी सदैव प्रसन्न राहील. तर हा उपाय नक्कीच करून पहा.